krushimantri dattabharane यांनी अधिकाऱ्यांना अजब सल्ला दिला. सरळ काम सगळेच करतात, पण एखादं काम वाकडं करून परत सरळ केल्यास लोक नोंद घेतात, असं dattabharane यांनी म्हटलंय. krushimantri पदाची सूत्र हाती घेताच दत्ता भरणेंच्या या वक्तव्यानं वाद उद्भवलाय. वादग्रस्त manikraokokate हटवून krushimantri पद दत्ता भरणेंकडे सोपवण्यात आलंय आणि अशातच krushimantri पद मिळाल्याच्या चोवीस तासातच दत्ता भरणेंकडनं हे वक्तव्य करण्यात आलंय.
जरी काय असलं तरी आपण जर लोकांना सहकार्य केलं तर, लोकांना जर मदत केली तर त्याचा फायदा निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना होतो. तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुमच्या सगळ्यांसमोर मी उभा आहे. मी जर काम मी जर कारखान्याला संचालक झालो, त्या कारखान्याला संचालकाच्या पदात असताना काम जर मी सरळ काम तर सगळेच करतात, पण एखादं असं वाकडं आणि करून सरळ नियमात बसवणारं काम जे करतात ती माणसं नोंद ठेवतात.
दत्तामामावर जबाबदारी वाढलेली आहे. शेतकऱ्यांचा सुपुत्राला आता शेतकऱ्यांचंच खातं त्याच्याकडे दिलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला ह्याच्यातले बारकावे माहिती आहे. सगळ्यांनी तारतम्य ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे. फोन बघताना पण आपण फोनमध्ये काय बघतोय ते नीट लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला वाटतं कोण बघणार आहे, कोण बघणार आहे, ते कॅमेरे बघत असतात.
महाराष्ट्रात कुठेही दादागिरी त्या ठिकाणी आम्ही खपवून घेत नाही. पुण्यातल्या दोन्ही सीपी, पुणे पिंपरी चिंचवड आणि पुणे ग्रामीणचे एस पी यांना स्पष्टपणे सूचना दिलेल्या आहेत, कुठल्याही पक्षाशी संबंधित असणारे इंडस्ट्रीवाल्यांना जर त्रास देत असतील, काही तिथं अडचणी निर्माण करत असतील तर त्यांच्यावर केसेस दाखल करा, कारवाई करा. तीन चार वेळेला केसेस दाखल करून पण त्यांनी ऐकलं नाही तर त्यांच्यावर मकोका लावा, इथपर्यंतच्या स्पष्ट सूचना तिथं असतात.
कुणीतरी दादांना अप्रत्यक्षपणे दादागिरी करतात असं कुणीतरी सांगितलं. मग हे जे पुण्यामध्ये एम I D सीमध्ये चालली आहे, दादागिरीच चालू आहे, तर मग ती दादांची दादागिरी आहे, दादांच्या पक्षाची दादागिरी आहे, भाजपची दादागिरी आहे का मग एकनाथ शिंदे साहेबांच्या नेत्यांची दादागिरी आहे, हे कुठेतरी आता स्पष्ट झालं पाहिजे. तुम्ही मुख्यमंत्री म्हणून जर एक्सेप्ट करत असाल, मान्य करत असाल एम I D सीमध्ये दादागिरी केली जाते, तर देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही चॅलेंज करतो एक नागरिक म्हणून, कोण दादागिरी करतंय यांचं नाव लवकरात लवकर त्या ठिकाणी तुम्ही जाहीर केलं पाहिजे.